नमस्कार मंडळी, Sam's vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे कोल्हापूरमधील ज्योतिबा मंदिरमध्ये. तर मित्रांनो, ज्योतिबा मंदिरमध्ये जाताना तुम्हाला हा डोंगर जो आहे तो लागतो आणि मस्त असा भारी डोंगर आहे. चला तर ज्योतिबा मंदिरमध्ये जाऊया आणि बघूया मंदिर कसं आहे.
मग तो भंडारा
तुम्ही जर गेला असाल तर नक्की कमेंट करून सांगा. थोड्याच वेळात मंडळी आम्ही ज्योतिबा मंदिरमध्ये पोहोचणार आहोत. पूर्ण चढाव आहे इकडे. हा डोंगर चढून वर जावं लागतं.
हे बघ, अजून धोका आहे.
मंडळी इलय आता आम्ही जो इलो ना ज्योतिबा मंदिरकडे इलो. तर तुमका दाखवतो ज्योतिबा मंदिर कसं आता. चला, ती गेली पुढे. हे बघा, गाडी लावली आणि आता तुमका दाखवते ज्योतिबा मंदिर. तर एंट्रन्सकडे पोहोचू दिलो आता.
हा झाल्यानंतर वा संपदा वा, तुझं डोकं असं काय नाही.
हम्म
पुण्य मिळतं, कुठला पुण्य मिळतं ते तो धंदा आहे.
तर एंट्रन्स असा पोचलो बरोबर ज्योतिबाच्या मंदिरकडे.
त्यावर बसले ना तू पण तेच कर, देतील की नाही पैसे.
हा, सगळीकडे गुलालच आहे, गुलालच आहे.
हा खूप असते कायम तिथे.
बाप,
पायाचा मोबाईल असेल.
मोबाईल मी हिच्या आत टाकला माझ्या पिशवीत. ह्याच्याकडे दे, समीरकडे दे, होटी दे ना ते बायला दे, काहीतरी एक कर.
काय
आ काय म्हणतो
दररोज अशी गर्दी असते.
कोण? मी गर्दी काय आमची असते इथे, देव हे त्यांच्याकडे
पूर्ण गुलाल हा सगळीकडे.
आता जत्रा होती ना,
बाय गुलाल.
बाळू मामाला सुद्धा
जरा जरा प्रसन्न.
दोन हजार रुपये वाढवलं जाग्यावर. आठ हजार रुपये तुम्हाला देतो म्हणलं बरोबर, दोन हजार रुपये काय नसताना तरी तिकडे तुम्ही म्हणता तुम्ही पाचशे द्या म्हणता अजून. म्हणजे तुम्हाला द्याय गेलं तर तुम्ही आणि मागणार म्हणलं तुम्ही नकोच म्हणतो. आम्हाला काय राहिलं ना चार पैसे.
असो असो.
लावून घेतो, देतो लावून. हा पण हा पण लावेल तू जा.
हं? कामधेनू. काय काय पडतं?
बारा वाजले चार वाजता दर्शन करा. हो आणि काय सोडा काम दिलो माता तीर्थाचं स्थान आहे, आपल्या इच्छेने काय तर दान देऊन जायचं.
भारी आहे.
गोवा.
भारीच लायलं. गर्दी बघा, गर्दी बघा कसली आहे. कोणाचं? हा ज्योतिबा.
पण नव्हतं का ते सिंधिया? हो, त्यांचे पोरगे
ते फोटो
बाय बाय सिंधिया.
दोनशे सुट्ट द्या. दोनशे पाहिजे, दोनशे नाही, शंभर शंभर.
हम्म.
ते किती आहेत बघा, शंभर आहेत काय? एक पन्नास द्या आणि एक पन्नास.
सावकाश धरून ठेवतो. पप्पांना हात दे ग. सावकाश पप्पांना हात दे.
आहे पाठीमागे.
पाठवून नको, पुढून पुढून आधार हवा. सावकाश.
चला देव पहा, नमस्कार करा, ओवाळणी करा, दान दक्षिणा करा. लिंगरूपी मूळ स्थान आहे.
चल. हा.
हाय.
आणि ओटी कुठे घेता? इथेच ना?
ओटी इथेच ना अनो?
हो. तुम्ही कुठे दिली?
हे बघ माझ्या इथे.
खरोखर
ते खय गेलं ते
काय माहिती कुठे गेले.
अनो?
गाभाऱ्यात गेले का ते दुसऱ्या आणखी मंदिर?
त्या साईडला नाही.
हा.
पुढे दर्शन करत गेला अनो.
नारळ अर्पण करणार आहे ना? हात लावा. दक्षिणा काय असेल तर ठेवा, नारळ
या पुढे या, दर्शन घ्या.
ते बाकीचं पुढे द्या, हे पुढे द्या.
असं आहे, द्या देऊन. तिकडे गेले.
पुढे
हात लावा. कल्याण मित्र सुखदायक.
आपल्या घातलाय घे नन्या. पाय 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 रे. अय. हे पाय, हे पाय पाय. प्यायचं आहे तुला इथलं. उष्ण वाढते इकडे वाटतं. चला.
फोटो काढा मंडळी. हे असं आपलं ज्योतिबाचं मंदिर. हा, जास्त गर्दी नाही होती, त्याच्यामुळे दर्शन झालं. शॉप आजूबाजूची लागलेली. ज्योतिबाकडनं आता आम्ही लो महालक्ष्मी मंदिरमध्ये. महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी मंदिरकडे येलो आम्ही. आणि गेट बघा, कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर, खूप जुनं असं बांधकाम मंदिराचं. हे जरा घ्यायची.
काय आलं? कोल्हापुरी चप्पल आहेत ते बघा सगळे. हे बघा, ही चॉकलेटा घेतली आम्ही. कधीची आहेत माहिती आहे माई? आम्ही लहान असतानाची चॉकलेट आहे. आमच्या त्या वाटेक बंद झाली, कोल्हापुरात भेटली. घे हे का तर हा आहे छत्रपती शाहू महाराजांचं संगीत विद्यालय, श्री शाहू छत्रपती संगीत विद्यालय. बघा, गायन क्लासेस कोल्हापूर, खूप जुना आहे, बघू शकता. साडेचार. कोल्हापुरी चप्पल, ब्युटिफुल. हॅलो, काय रे फोन घे गेलं?
वैष्णवीत जाऊ तिकडं, चला जाऊ दे. आणि थोड्या वेळाने बघू. नाही, जायचं आपल्याला परत तिथूनच जायचं. हे बघ, एकशे वीस रुपये पाव किलो पेढे.
हो अनो, कोल्हापुरातच असो आम्ही आणि आमच्याबरोबर मावशी होती अनुची, ती मुंबईची. तर ती आता कोल्हापूरच्या बस स्टँडवरनं डायरेक्ट बसने मुंबईत जातली आणि दीदी आणि गेलेत सोडूक आणि मी थांबले गाडयेत, अनुने गाडयेत. आता बघूया कधी येतात ती. मग इकडनं डायरेक्ट कोकण. तर मंडळी हयसून आता डायरेक्ट बाहेर सरतलो जाव. तर चला, व्हिडिओ आवडला नक्की लाईक कमेंट शेअर करा. Bye bye.